साहेब, तुम्ही एवढं सगळं फेकतात, याचा काही स्पेशल कोर्स केलेला आहे का?
साहजिकच आहे मित्र, एवढं मी क्लिअर फेकणं बिना काही कोर्स घेता कसं करू शकतो? तर मी हा कोर्स केलेला आहे फेकॉलॉजीचा माझीच लाल अकॅडमीमधून. तिथं फेकॉलॉजीचा एक स्पेशल कोर्स आहे आणि ही अकॅडमीची स्थापना मॅच केलेली आहे बघा. कारण की अशा लोकांसाठी की ज्यांना फेकता येत नाही बाबा, थोडंफार फेकता येते, ज्यांना आयुष्यात माझा आदर्श घेऊन खूप काही फेकायचं आहे, त्यांच्यासाठी मी ही अकॅडमी तयार केलेली आहे. आता ही बघा झानिया मित्तल जी आहे बिग बॉसमध्ये गेलेली, ती आमची स्टुडंट आहे. एवढं फेकणं तिने कुठून शिकलं? आमच्याकडून तर शिकलं आहे. त्याच्यानंतर आपला म्हणतोस फुवेकर, हे सगळे आमच्याच अकॅडमीमधले पास आऊट आहेत आणि आज बघा किती फेकतात. म्हणून म्हणतो फेकणं एक हा एक आर्ट आहे बघा, त्यात आम्ही तुम्हाला पारंगत करतो. तर आता तुम्हाला सांगत होतो की माझीच लाल संघटनाची जी अकॅडमी आहे फेकॉलॉजीची, त्याच्या शेजारीच मोदी जे अण्णा आहेत आपले, त्यांची टपरी होती, चहाची टपरी. तेव्हा ते ना मुख्यमंत्री मुख्यमंत्री काहीही नव्हते. तर मी त्यांच्याकडे चहा प्यायला जायचो. तर मी त्यांना म्हणलं की बा काय चहा बनवतो बाबा तू, तू एके दिवशी या दे देशाचा प्रधानमंत्री होशील बाबा. त्यांनी माझं ऐकलं आणि ते प्रधानमंत्री झाले. आज आज प्रधानमंत्री आहेत. मला रोज फोन येतो त्यांचा, धन्यवाद सचिन भाऊ, तुम्ही आम्हाला गायडन्स दिलं आणि आज तुमच्यामुळे मी प्रधानमंत्री झालो आहे म्हणून बाबा. आत्ता पण मला नेहमी फोन असतो की बाबा बजेट काय ठरवू, तू म्हणशील ते ठरवतो, काय गायछाप बिछापचे भाव वाढवायचे काय, सगळं मला पहिले विचारतात. नंतर मग मी सांगतो की असा भाव ठेव, तसा भाव ठेव. नंतर मग ते असं अंमलात आणतात बघा. आपण मोठेपणा सांगत नाही आपला, आपण काय छोटे माणसं आहेत, एवढ्या मोठ्या माणसासमोर आपण काय नाही. पण ते मला आत्ता पण भाई म्हणून बोलवतात बघा, भाई.